नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. रिसोड शहरातील रिया दूध डेअरीच्या चोरीचे C C T V footage Maharashtra न्यूजच्या हाती.
दिनांक एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री रिया दूध डेअरी येथे अज्ञात व्यक्तीने चोरी करून त्या दुकानाला आग लावली होती. त्या दुकानाचे अंदाजे चार ते पाच लाखाचे माल जळून खाक झाले होते. हे प्रकरण लक्षात आले असता रिया दूध डेअरीचे मालक बबन गोरे यांनी रिसोड पोलीस स्टेशनला धाव घेतली. याबाबतची रिसोड पोलीस स्टेशनला माहिती दिली असता रिसोड पोलीस स्टेशन या घटनेच्या मागच्या अज्ञात व्यक्तीच्या मागावर होते, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारे यश आले नाही. परंतु महाराष्ट्र न्यूजला त्या अज्ञात इसमाचे C C T V footage हाती आले आहे. आता प्रशासनाला हे मोठे यक्ष प्रश्न उभे राहिले आहे, त्या अज्ञात इसमाला शोधावे तरी कसे? या आरोपीला कधी अटक करतात हे पाहणे महत्त्वाचे. याकडे रिसोड वासियांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.